रामकृष्णहरि मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. मनोज जरांगे पाटलांचा विषय आहे, sharad pawar यांचा विषय आहे आणि खास करून वंचित बहुजन आघाडीवर जो आरोप होत आहे त्या आरोपाचं सुद्धा उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, काल मनोज जरांगे पाटलांची मुलाखत पाहिली TV9वर. त्या TV9च्या मुलाखतीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की त्यांना अत्यंत विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे की मनोज जरांगे पाटलांवर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. अगदी किरकोळ कारणावरून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. अगदी रस्त्याला सत्काराला कुठं उभा राहिलं त्यावरून गुन्हे, JCBवर गुन्हे, हलगी वाजवणारे जे आहेत त्यांच्यावर गुन्हे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने गुन्हे दाखल करून एकदा या गुन्ह्यांची संख्या जास्त झाली म्हणजे मनोज जरांगे पाटलांना तडीपार करायचं, त्यांना तडीपार करण्याचा आदेश एकदा काढायचा म्हणजे ते महाराष्ट्राच्या बाहेर जातील किंवा जनतेचा कौल पाहून त्यांना अटकसुद्धा करण्याचा प्लॅन महाराष्ट्र शासनाचा आहे, devendra fadanvis यांचा आहे, असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी स्वतः केलेला आहे. आणि मित्रांनो, असा आरोप करताना manoj jarange patil वारंवार माननीय prakash ambedkar साहेबांचा दाखला देत आहेत की माननीय prakash ambedkar साहेबांनी या अगोदर हे सरकार कशा पद्धतीचं षडयंत्र रचू शकतं हे अगोदरच माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलं होतं आणि त्याची प्रचिती मनोज जरांगे पाटलांना मराठा समाजाला आल्यामुळे आता manoj jarange patil प्रत्येक ह्याच्यामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांचं नाव घेऊन त्याचा पुरावा म्हणून लोकांना सांगत आहेत, मीडियाला सांगत आहेत. आता मित्रांनो, यामुळेच माननीय prakash ambedkar साहेबांना असं वाटतं की मनोज जरांगे पाटलांनी राजकारणामध्ये यावं, परंतु मी मनोज जरांगे पाटलांचा एकदम जवळून अभ्यास केला आणि त्यांच्या मनामध्ये एक भीती आहे, जर आपण राजकीय निर्णय घेतला तर मराठा समाजामध्ये परत दुही निर्माण होईल, मराठा समाज परत विभागला जाईल. त्यामुळे manoj jarange patil राजकीय निर्णय घेण्यामध्ये कचरत आहेत आणि एका अर्थाने त्यांची भीती सुद्धा रास्त आहे. परत जर मराठा समाज जर विभागला गेला तर मग परत एवढे एकत्र येऊन त्याचा काही उपयोग होणार नाही आणि आपल्याला जे साध्य करायचं आहे त्या साध्य करण्यामध्ये सुद्धा बाधा निर्माण होईल. 4-2 आमदार किंवा 1-2 खासदार होऊन मराठा समाजाची समस्या सुटणार नाही याची जाणीव मनोज जरांगे पाटलांना आहे. जर समाज तितक्याच ताकदीने स्वतःहून निर्णय घेऊन जर राजकारणात जर उतरला तर काहीतरी निर्णय होऊ शकतो, तर काहीतरी क्रांती होऊ शकते. परंतु मित्रांनो, devendra fadanvis ज्या पद्धतीने षडयंत्र करत आहेत, मनोज जरांगे पाटलांना तडीपार करण्याचा जो प्लॅन आहे, वेगवेगळे असे JCBवर गुन्हे, ट्रॅक्टरवर गुन्हे, कशावर गुन्हे, हलगी वाजवणार जे आहेत त्यांच्यावर गुन्हे, अगदी मुस्लिम बांधवावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. म्हणजे मित्रांनो, किती पाताळ यंत्री षडयंत्र devendra fadanvis रचत आहेत. दुर्दैवाने आपण एक नसल्याने आपल्यामध्ये जी ही दरी निर्माण झालेली आहे, जातीची असेल, वर्णाची असेल, वर्गाची असेल, या दरीमध्ये आपण वेगवेगळ्या गटामध्ये विभागलो गेलेलो आहोत आणि त्यामुळे devendra fadanvis सारखा पाताळ यंत्री माणूस या राज्यावर राज्य करत आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टी या देशावर राज्य करत आहे आणि भारतीय जनता पार्टीने हे संविधान धोक्यामध्ये आणलेलं आहे, ही लोकशाही धोक्यामध्ये आणलेली आहे. आणि अशामध्ये जर संविधान आपल्याला वाचवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीने एकत्र येणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला हे संविधान जर वाचवायचं असेल तर महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीने बिनशर्त पाठिंबा देऊन टाकावा. वंचित बहुजन आघाडीने एकही जागा लढवू नये आणि महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांना भरघोस मतदानी विजयी करून द्यावं. मित्रांनो, तुम्ही म्हणता हा अचानक असं कसं काय बोलायला लागला. मित्रांनो, हे जे महाविकास आघाडीचे काही जे समर्थक आहेत यांचं असं म्हणणं आहे, त्यामुळे त्यांनाही बोललेलं माझं उपरोधक शब्द आहेत. म्हणजे जणू काय सगळा भार, सगळी जिम्मेदारी वंचित बहुजन आघाडीवर आहे, म्हणजे सगळा भार माननीय prakash ambedkar साहेबावर आहे. म्हणजे जो काही त्याग करायचा तो केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडीने करायचा आणि तुम्ही मात्र सत्ता भोगायची, तुम्ही मात्र हजारो करोडो संपत्तीचे मालक व्हायचं आणि त्यावर मस्त लोळत राहायचं. मित्रांनो, काल महाविकास आघाडी किंवा uddhav thackeray यांच्या विरोधात मी भूमिका घेतल्यानंतर काही जणांच्या अशा कमेंट येत आहेत की माननीय prakash ambedkar साहेब यांना संविधानाचं काही देणं घेणं नाही किंवा वंचित बहुजन आघाडीला संविधानाचं काही देणं घेणं नाही. वंचित बहुजन आघाडीला जर खरंच संविधान वाचवायचं असतं तर ते महाविकास आघाडीसोबत आले असते. परंतु मित्रांनो, या आंधळ्या भक्तांना हे कळत नाही, संविधान वाचवण्याची जिम्मेदारी जशी वंचित बहुजन आघाडीची आहे तशी प्रत्येकाची आहे, माझी आहे, तुमची आहे. कोणताही भारतातील नागरिक असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही संघटनेचा असो, राजकारणात असो किंवा नसो, समाजकारणामध्ये असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, प्रत्येकाची जिम्मेदारी आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा म्हणून माननीय prakash ambedkar साहेबांकडे ती विशेष जिम्मेदारी आहे आणि ते ती सक्षमपणे पार पाडत आहेत. भारतीय जनता पार्टीचं जरी राज्य आलं तरी कोणाच्या बापामध्ये दम नाही संविधान बदलण्याची, हे लक्षात घ्या. आणि जर खरंच महाविकास आघाडीला, उद्धव ठाकरेंना, संजय राऊत यांना किंवा काँग्रेसला जर संविधान वाचायचं असतील तर अजून 2-4 जागा जास्त वंचित बहुजन आघाडीला द्यायला काय हरकत आहे? म्हणजे स्वतः मात्र जिम्मेदारीतून पळ काढायचा आणि सगळं अपयशाचं सगळं खापर हे वंचित बहुजन आघाडीवर फोडायचं, दुसऱ्यावर फोडायचं. ही दुटप्पी नीती वंचित बहुजन आघाडी किंवा संविधानवादी जे आहेत, समतावादी आहेत, हे पूर्णपणे जाणून आहेत. मित्रांनो, संभाजी ब्रिगेडमुळे आतापर्यंत राष्ट्रवादीला, शरद पवारांना प्रचंड फायदा झाला. परंतु ज्यावेळेस राष्ट्रवादी सत्तेमध्ये आली, ज्यावेळेस sharad pawar सत्तेमध्ये आले, त्यावेळेस त्यांनी संभाजी ब्रिगेडसाठी काही केलं नाही. म्हणजे असे हे नमक हराम लोक आहेत. आणि तेच sharad pawar आज ओरडत आहेत, माझा पक्ष चोरला, माझं घड्याळ चोरलं, माझं सगळं चोरलं, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं. अरे घड्याळ चोरायला, पक्ष चोरायला ती का खाजगी संपत्ती आहे का? लोकशाही आहे. लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये ज्याच्याकडे बहुमत आहे त्या कायद्याच्या त्याच्या आधारे अजित पवारांनी त्यांचा वेगळा गट स्थापन केला आणि त्या गटाकडे बहुमत असल्या कारणाने त्यांना तो पक्ष मिळाला. यामध्ये एवढं ओरडण्याचं काहीही कारण नाही. अजित पवार आणि sharad pawar आमच्यासाठी एकाच माळेचे मणी आहेत. परंतु अशा पद्धतीची दुटप्पी नीती जे sharad pawar अवलंबत आहेत त्याचा सुद्धा पर्दाफाश होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या 2-3 दिवसामध्ये जर या महाविकास आघाडीने जर वंचित बहुजन आघाडीला जर सामावून घेतलं तर ठीक आहे, स्वागत आहे. अन्यथा या सगळ्यांना उघडं पाडण्याचं काम आपण 100% करूयात. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.